नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रथम आणि तुम्ही ऐकत आहात Pratham Uvaach यांचा जगात भारी मराठी पॉडकास्ट. तुम्हा सर्वांना माहिती आहे की सध्या ओरिसामधल्या जगन्नाथपुरी येथे जगन्नाथ यात्रा सुरू आहे, पण त्याचं मराठ्यांशी काहीतरी कनेक्शन आहे ते तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर नक्की ऐका. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाने रायगड बळकावला. महाराणी येसुबाई आणि अल्पवयीन असलेला संभाजीराजांचा मुलगा शाहू यांना औरंगजेबाने कैद केलं. पण राजाराम महाराज स्वराज्य टिकवण्यासाठी रायगडाहून निसटले आणि तमिळनाडूच्या जिंजीला त्यांनी स्वराज्याची राजधानी केलं. शिवरायांनी केलेला दक्षिण दिग्विजय या कठीण प्रसंगात कामी आला. अजिबात वेळ न दवडता राजाराम महाराजांनी जिंजीच्या उत्तरेला असलेल्या ओरिसावर सत्ता स्थापनेचे प्रयत्न सुरू केले, पण त्यांच्या प्रयत्नांना तेव्हा तेवढं काही यश नाही आलं. मीनवाईल मंदिरं पाडण्याचा अभिमान मिळवणाऱ्या औरंगजेबाने इसवी सन 1692लाच पुरीचं जगन्नाथ मंदिर पाडण्याचं फरमान काढलं होतं. पण मुघल अधिकाऱ्यांना लाच देऊन मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्याची प्रत्यक्ष कारवाई डिले करून घेतली. पण त्यानंतर औरंगजेब मरेपर्यंत जगन्नाथ यात्रा मात्र बंदच होती. मग पुढे जरा काळ आपण फास्ट फॉरवर्ड केला तर राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाशी झुंज दिली. मग औरंगजेब मेला. मीनवाईल औरंगजेबाने जो संभाजीराजांचा मुलगा असलेला शाहू पकडून ठेवला होता त्याची सुटका झाली आणि पुढे ते शाहू छत्रपती झाले. शाहू छत्रपती आणि ताराबाई यांचा उत्तराधिकारावरून वाद झाला, स्वराज्याचं विभाजन झालं. करवीर आणि सातारा अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी बालाजी विश्वनाथ यांना पेशवा केलं आणि एकंदर तो एक राजकीय धामधुमीचा काळ होता, पॉलिटिकल इम्ब्रोग्लिओ ज्याला आपण म्हणतो. पण या सगळ्या घटनांच्या दरम्यान अनेक स्वतंत्र ताकदवर सरदार निर्माण झाले होते. त्यापैकी एक म्हणजे नागपूरचे भोसले. या नागपूरकर भोसल्यांना स्वतःचा प्रदेश विस्तार करण्याची तीव्र इच्छा होती. पण भौगोलिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर नागपूरकर भोसल्यांच्या पश्चिमेला काय होतं? शाहू महाराज आणि थोरले बाजीराव पेशवे. आता यांची ताकद तुलनेनं जास्त होती. त्यामुळं नागपूरकर भोसल्यांनी पूर्वेकडे बंगाल जिंकता येतो का ते ट्राय करून पाहिलं. अँड सरप्राईज, मराठ्यांनी साम दाम दंड भेद वापरून त्या काळी बंगाल प्रांतात असलेला आजचा ओरिसा जिंकून घेतला. जणू औरंगजेबाने लावलेला एक एक कलंक पुसून टाकण्याचा निर्धार केलेला मराठ्यांचा जरीपटका भगवा तब्बल 50 वर्ष ओरिसावर फडकला. या दरम्यान मराठ्यांनी जगन्नाथ यात्रा पुन्हा सुरू केली. जगन्नाथ मंदिरावर बंगालच्या नवाबाने जो टॅक्स लावला होता तो टॅक्स रद्द करण्यात आला. शेकडो एकर जमीन मंदिराला दान करण्यात आली आणि शतकानुशतकं कोणी वक्रदृष्टी करू शकणार नाही अशी व्यवस्थित व्यवस्था लावून देण्यात आली. आज तागायत जगन्नाथ यात्रा सुरू आहे. यामागे पौराणिक शास्त्रांबरोबरच मराठ्यांचं शस्त्रसुद्धा कारणीभूत आहे, हे कायम लक्षात ठेवायला हवं. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर ह्या पॉडकास्टला 5 स्टार रेटिंग द्या आणि इंस्टाग्रामवर Pratham Uvaach यांना फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.